बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता अजय देवगन सध्या त्याच्या चित्रपट सिंघम 3मुळे चर्चेत आहे. अशातच अजय देवगनचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये अजयने त्याच्या आवडत्या अभिनेत्रीबद्दल भाष्य केले आहे. अजय नेमके काय म्हणाला, चला तर मग जाणून घेऊया. अजय देवगनने आतापर्यंत त्याच्या फिल्मी करिअरमध्ये अनेक सुपरहिट सिनेमे दिले आहेत. त्याचे चाहते त्याच्या सिनेमांची आतुरतेने वाट पाहत असतात. अजयने फूल और कांटे, जिगर, विजयपथ, दिलजले, इश्क आणि जख्म यासारख्या चित्रपटांमध्ये काम करून प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. असं असलं तरीही अजय याच्या प्रोफेशनल आयुष्याबद्दल, वैयक्तिक आयुष्याबद्दलही कायम चर्चेत राहिला आहे. अजय देवगनने टोटल धमालच्या प्रमोशनच्या दरम्यान एका टॉक शोमध्ये याबद्दल खुलासा केला होता. 2001मध्ये प्रदर्शित झालेल्या ये रास्ते हैं प्यार के या सिनेमाच्या सेटवरील हा मजेशीर किस्सा आहे. अजयने सांगितलं की तो टीमसोबत स्मोकिंग आणि मद्यपान करत होता. तेव्हा माधुरी दीक्षित त्याच्यासमोर आली. ती तेव्हा इतकी सुंदर दिसत होती की अजय तिच्या सौंदर्यात हरवून गेला आणि चुकून सिगारेट त्याच्या चेहऱ्याला लागली. हे ऐकून माधुरीलासुद्धा आश्चर्य वाटलं. रिपोर्टनुसार अजय देवगनचे बॉलिवूडची सुपरस्टार करिश्मा कपूरसोबत अफेअर होतं. ते 3 वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर रवीना टंडनसोबत रिलेशनशिपमध्ये होता. इतकंच नव्हे तर त्याचं नाव मनीषा कोइरालासोबतही जोडलं गेलं होतं. त्यामुळेच अजयला करीनासोबत ब्रेकअप करावा लागला होता. मनीषा आणि अजय यांनी कच्चे धागे, हिंदुस्तान की कसम, कंपनी, लज्जा, धनवान यासारख्या सिनेमांमध्ये एकत्र काम केलं होतं. दरम्यान 1995मध्ये गुंडाराज या सिनेमाच्या शूटिंगदरम्यान अजय काजलच्या प्रेमात पडला. या जोडप्याने इश्क, हलचल, दिल क्या करे, प्यार तो होना ही था यासारख्या अनेक सिनेमांमध्ये एकत्र काम केलं आहे. 1999मध्ये अजय आणि काजलने लग्न केलं. या जोडप्याला आता न्यासा आणि युग अशी दोन मुलं आहेत.
ajaydevgan उत्कृष्ट अभिनयासोबतच तो सिनेमासृष्टीमध्ये उत्कृष्ट दिग्दर्शकाचं कामही करतो. त्याचे अनेक चित्रपट सुपरहिट झालेले आहेत. अशी पण न्यूज आहे की अजय देवगणची मुलगी निसा ही नुकतीच आता चित्रपटामध्ये पदार्पण करणार आहे. तर तुम्हाला अजय देवगन आणि Kajal व याचा परिवार आवडतो का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.